मित्रांनो, आता आपण आहेत पुणे स्टेशनला आणि आता आपण चाललात तिरुपतीला. मित्रांनो, आता हे आहे गुलकंद जंक्शन. मित्रांनो, आता आपण 15 तासाच्या प्रवासानंतर आता फायनली पोहोचलेलो आहोत तिरुपतीला. मित्रांनो, आता बघा इथं रूम केलेली आहे, बघू शकता माझ्या. मित्रांनो, तुम्हाला इथला पुढचा व्ह्यू दाखवतो, थांबा. मित्रांनो, आपण रात्री ट्रेनमध्ये 12 वाजता बसलो होतो आणि आपल्याला दुपारी 3 वाजले यायला. आपली पुणे ते तिरुपती डायरेक्ट ट्रेन होती, तर आपल्याला जवळपास 15 तास लागले. चला मित्रांनो, आधी आपण जेवण करून घेऊ. मित्रांनो, आधी आपण मोबाईल जमा करून घेऊ, मध्ये तर काही मोबाईल अलाउड नसते. मित्रांनो, आता वाजले 6 आणि सकाळचं आपलं 8 वाजताचं दर्शन आहे. तर चला मग आपण लगेच निघू तिरुमलाला.
मित्रांनो, वरी जाण्यासाठी इथं गाडीची चेकिंग होती आधी. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत तिरुमल्लामध्ये.
कमलाकुचचूचुककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते। सचतुर्मुख षण्मुख पञ्चमुख प्रमुखाखिलदैवतमौलिमणे शरणागतवत्सलसारनिधे परिपालय मां वृषशैलपते। अतिवेलतया तव दुर्विषहैरनुवेलकृतैरपराधशतैः हरितं त्वरितं वृषशैलपते परया कृपया परिपाहि हरे। अधिवेङ्कटशैलमुदारमते जनता विमदादिकदा नरकात्।
मित्रांनो, आता इथं आपली चेकिंग आहे, बघू शकता माग.
कमलाकुचचूचुककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते। सचतुर्मुख षण्मुख पञ्चमुख प्रमुखाखिलदैवतमौलिमणे शरणागतवत्सलसारनिधे परिपालय मां वृषशैलपते। अतिवेलतया तव दुर्विषहैरनुवेलकृतैर।
मित्रांनो, आता मला मुंडन करायचं आहे, तर चला मग तिकडे जाऊ.
A few moments later.
मित्रांनो, मी आता केस काढले, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे मागचं माझं गार्डन बघा किती सुंदर आहे. मित्रांनो, आता आपण चाललोय पद्मावती टेम्पलला, तर चला. मित्रांनो, आता आपण चालला इस्कॉन टेम्पलला.